राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते उदय सामंत आपल्याबरोबर आहेत. उबाठाच्या मेळाव्यामध्ये Eknath Shinde हेच टार्गेट सगळ्यात जास्त दिसले. म्हणजे थेट उल्लेख असा केला की बाबा हे राग आहे आणि येऊन मला मारून टाका, इथपर्यंत उद्धव ठाकरेंची भाषा.
कालचा मेळावा जर आपण बघितला तर तो त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण असं काय होतं? काहीच नव्हतं. रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन जे पत्रकार परिषदेमध्ये बोलतात, तर उबाठाच्या पक्षप्रमुखांनी ते भाषणामधनं बोलले, ह्याच्यापेक्षा नाविन्यपूर्ण असं काही नव्हतं. आणि दुसरी महत्त्वाचं बाब ह्याच्यात अशी आहे की असं गेले 2 वर्ष बोलून बोलून ते आता थकलेत. परिणाम Eknath Shinde साहेबांवर काहीच झालं नाही किंवा Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वावर झालं नाही, कर्तृत्वावर झालं नाही. उलट त्यांच्याबद्दलचं आकर्षण वाढून आज शिवसेना धनुष्यबाणाची जी आहे, म्हणजे वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची जी आहे, विचारांचा वारसा जपणारी जी आहे, ती वाढते, फोफावते. आणि काल तुम्ही दोन्ही मेळाव्यांमधला फरक बघितला असेल. शिंदे साहेबांच्या मेळाव्यामध्ये एक प्रचंड मोठी जान होती आणि सगळे पदाधिकारी होते, म्हणजे 10, 12, 15, 20 हजार जे होते ते सगळे प्रमुख पदाधिकारी होते आणि तिकडच्या मेळाव्यामध्ये इकडून तिकडून आलेली गर्दी होती.
बरं, पण संजय राऊत तर म्हणतात की Eknath Shinde बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, कारण की तुम्ही जी मध्यस्थी करताय राज ठाकरेंबरोबर त्याच्यावरून पण खूप जोरदार टीका त्यांनी केली.
तर पण टीका बघा, म्हणजे परिस्थिती अशी झालेली आहे की आमच्याबरोबर या, आमच्याबरोबर युती करा, आम्ही संपलोय, आम्हाला वाचवा, अशी एक मागणी ते समोरच्या पक्षाकडे करतायत. आणि आम्ही स्पष्ट सांगितले की महायुतीमध्ये राजसाहेब जर आले तर आम्हाला आनंद होईल.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येक भेटीमध्ये महायुतीबद्दलच चर्चा होते अशातला भाग नाही. आणि त्यांनी जी काही अट घातली होती, Devendra Fadnavis साहेबांना त्यांनी भेटायचं नाही, राजसाहेबांनी Eknath Shinde साहेबांना भेटायचं नाही, ते पहिल्या 4 दिवसातच देवेंद्रजींना राजसाहेब भेटले. त्याच्यामुळे तुमच्या अटीला आम्ही जुमानत नाही हे त्यांनी सिद्ध करून दाखवले.
पण हे तुम्हाला तुमच्या सगळ्या मध्यस्थीने किंवा स्वतः CM बोलतायत, शिंदे साहेब पण आग्रही आहेत, यातनं फलनिष्पत्ती होईल चांगली असं दिसतं राज ठाकरेंच्या बरोबर.
नाही, याबद्दल मी आता एवढंच सांगेन की राजसाहेब जर महायुतीबरोबर आले तर आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. आणि बाकी जी लोकं जी आहेत, ज्या पद्धतीनं टाळ्या मागतायत त्यांना ते टाळ्या देतील असं मला वाटत नाही.
कशामुळे वाटतं त्यांना म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर टाळी दिली जाणार नाही?
नाही, मला म्हणजे अनेक UBTच्याच लोकांनी सांगितलेलं आहे की 17 वर्षानंतर त्यांनी माझ्याशी बोलावं, फोनवर बोलावं, मला भेटावं अशी इच्छा इकडून व्यक्त केली जाते. तर 17 वर्ष कुठे होते ते मनसेतले पण कार्यकर्ते आता प्रश्न विचारतायत ना.
बरोबर. पण Raj Thackeray सगळ्यांनाच का हवाहवेसे वाटतात?
नाही, राजसाहेब ठाकरे हे एक वेगळं अस्तित्व असलेलं एक नेतृत्व आहे, त्यांचा एक वेगळा विचार आहे. त्याच्यावर प्रत्येकालाच असं वाटत असतं ना की त्यांनी आपल्यासोबत आहे, त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही.
धन्यवाद. उदय सामंत यांनी त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे.
मुंडे साहेब, काय चाललंय?
विशेष म्हणजे त्यांनी स्पष्ट सांगितलं की UBT मधल्याच लोकांनी सांगतायत त्यांना की कोणत्याही परिस्थितीमध्ये ते दोघं एकत्र येणार नाहीत, त्यांच्यातला संवाद होताना दिसत नाही आहे. व्हिडिओ अरुण पेडणेकरचा सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.